भाऊ, काही लोकांचे कमबॅक असे असतात जे फक्त स्कोअर कार्डवर नाही, तर थेट लोकांच्या मनावर ठसा उमटवतात. आणि विराट कोहलीचा दोन हजार पंचवीसमधला कमबॅक असाच आहे. काही जण म्हणत होते, थांबा, दोन हजार सव्वीसमध्ये पाहू. पण विराटने काय केले? दोन हजार पंचवीसमध्ये सगळ्यांना उत्तर दिले आणि तेही असं, लोक उभं राहून टाळ्या वाजवत आहे. दोन हजार पंचवीसची सुरुवात विराटसाठी सोपी नव्हती. ऑस्ट्रेलियात एकच पॅटर्न, आउटसाईड ऑफ स्टंपची बॉल आणि प्रत्येक वेळी एकाच पद्धतीने आऊट. विराटसुद्धा कंटाळला होता आणि आपणही तोच आऊट पाहून कंटाळलो होतो. बॉलर्सना पण कळलं होतं किंगला कसं अडकवायचं. आणि नंतर विराट भारतात परत आला. भारतामध्ये एक डोमेस्टिक मॅच, स्टेडियम फिरोजशाह कोटला आणि स्टेडियम खचाखच भरून. लोक फक्त विराटसाठी आले होते. पण थोडं दर्शन झालं आणि पुन्हा आऊट. आणि मग विराटने एक मोठा निर्णय घेतला, टेस्ट क्रिकेटमधून रिटायरमेंटचा. तो क्षण दोन हजार पंचवीसमधला विराटसाठी शेवटचा सेटबॅक होता. त्यानंतरचा विराट म्हणजे वादळ. यानंतर जे घडलं ते फक्त कमबॅक नव्हतं, तो स्टेटमेंट होता. अठरा वर्षांनी I P एलची ट्रॉफी जिंकली. ओ डी आयमध्ये जागेवर प्रश्न असताना बॅटने सगळ्यांना उत्तर दिले. विराट काही बोलला नाही, पण बॅट खूप काही बोलली. आणि सर्वात महत्त्वाचं, सिलेक्टरना पण संदेश दिला. काही लोक अजूनही म्हणत होते, दोन हजार सत्तावीस वर्ल्ड कप शक्यच नाही, कमिटमेंट नाही. आणि सांगितलं गेलं, इंटरनॅशनल रन्स सोडा आणि डोमेस्टिकमध्ये काम करून दाखवा. आणि त्यानंतर डोमेस्टिकमध्ये किंगनं जो कहर केला तो तुमच्या समोर आहे. सगळ्या बॉलर्सचं गणितच चुकवलं. आंध्र प्रदेशविरुद्ध एक शतक, गुजरातविरुद्ध आक्रमक खेळला. दिल्लीचे दोन विकेट लवकर गेले होते आणि नंतर विराट क्रीजवर आला आणि मॅचचा वेगच बदलला. फक्त एकोणतीस बॉलमध्ये अर्धशतक लावले आणि नंतर एकसष्ट बॉलमध्ये सत्याहत्तर रन काढले. थोडा अजून टिकला असता तर आणखी एक शतक नक्की होतं. आता झालं असं की रन्स विराटने काढले, पण लोक शुभमनच्या मागे लागले. लोक म्हणतात, बॅटवर प्रिन्स लिहिल्याने काही प्रिन्स होत नाही, काम करून दाखवावं लागतं, जसा किंग करतोय. विराटचा फॉर्म पाहता विराटने टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये परत यावं का? येणाऱ्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये खेळावे का? हा प्रश्न आता सर्वांनाच पडला आहे. कारण पन्नास ओव्हर्समध्ये असा वेग असेल तर टी ट्वेंटीमध्ये तर कहरच होईल, हे वेगळं सांगायला नको. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी भाषेत क्रिकेटची अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.